वसईतील एका 13 वर्षीय मुलीच्या मृत्यूनं चर्चेला उधाण आलं होतं. शाळेत 100 उठाबशा काढण्याची शिक्षा दिल्यानंतर तब्येत बिघडून मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वसईच्या सातिवली परिसरातील थंडी अजून सकाळी नीट विरली नव्हती. लहानसं घर, मातीचा सुगंध आणि अंगणात ठेवलेली अंशिकाची शाळेची पिशवी. अंशिका गौड फक्त 13 वर्षाची, निरागस, शांत, आईवडिलांची लाडकी. तिच्या चेहऱ्यावर रोज सारखंच गोजीर हसू असायचं. पण त्या दिवशी तिच्या डोळ्यात हसू नव्हतं, फक्त एक अदृश्य भीती होती. स्वयंपाकघरातून आईचा आवाज आला, "अंशिका, नाश्ता करून जा बाळा, रिकाम्या पोटी जातेस." अंशिका चपला घालत म्हणाली, "आई, उशीर झाला, मॅडम रागवतील, मी शाळेत जाऊन खाते." आईने तिचा हात